बीडमधील गेवराई येथील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बरगे आत्महत्या प्रकरणामुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. एका नर्तिकेच्या नादापायी Govind Barge यांनी गोळी झाडून आत्महत्या केली. दररोज या प्रकरणी नवनवीन खुलासे होत आहेत. नर्तिका पूजा गायकवाड सध्या पोलीस कोठडीत आहे. आता तिचं आणखी एक इंस्टाग्राम अकाउंट समोर आलंय. यामध्ये चक्क तिच्या गळ्यात मंगळसूत्र आणि एस नावाच्या व्यक्तीसाठी पोस्ट केल्याचं दिसून आलंय. पूजा गायकवाड नावाची नर्तिका दिसायला जितकी भोळी दिसते त्यापेक्षा तिचं काम हे भयानक आहे. पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील वैराग इथं एका कला केंद्रात काम करते. याच कला केंद्रामध्ये Beed येथील गेवराईचे माजी उपसरपंच गोविंद बरगे वय 34 यांची भेट झाली. Govind Barge हे तिच्या प्रेमात पडले आणि आपली सगळी संपत्ती तिच्यावरती उधळली. पण जेव्हा तिने घराची मागणी केली तेव्हा ती त्यांना ब्लॅकमेल केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. पण आता पूजा गायकवाडचं एक इंस्टाग्राम अकाउंट समोर आलंय. यामध्ये तिचे काही व्हिडिओ नेहमीसारखे नाचताना दिसून येत आहेत. गंमत म्हणजे या व्हिडिओमध्ये तिने मंगळसूत्र घातलेलं आहे. वेगवेगळ्या गाण्यावरती तिचे व्हिडिओ आहेत. तिने इंस्टाग्रामवर अनेक पोस्ट केलेले आहेत. या पोस्टमध्ये तिने एस नावाच्या व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे एस नावाची व्यक्ती कोण हे मात्र समोर येऊ शकलेलं नाहीये. पण हे तिचं जुनं इंस्टाग्राम अकाउंट असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे Govind Barge यांनी आत्महत्या केली तेव्हा तिचं दुसरं इंस्टाग्राम अकाउंट असल्याचं आता स्पष्ट झालंय. पूजा गायकवाड मुळात एक नर्तिका आहे. ती आधी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कुप्रसिद्ध असलेल्या कुलस्वामिनी कला केंद्रात काम करत होती अशी माहिती समोर आलेली आहे. कुलस्वामिनी कला केंद्र हे सुरुवातीला बेकायदेशीररित्या उभारलेलं होतं. त्यामुळे या भागातील 15 ते 20 लोकांनी वेळोवेळी आंदोलनं करून हे कला केंद्र बंद करावं अशी मागणी केली होती. या कला केंद्रामध्ये दिवसरात्र नाच गाण्याच्या पार्ट्या होत होत्या. एवढंच नाही तर सर्रासपणे हाय प्रोफाईल अश्लील पार्ट्यांचं इथं आयोजन होत होतं. या कला केंद्रामध्ये नेहमी गर्दी राहत होती. कित्येक वेळा इथं मारामारीच्या घटनाही घडल्या. धक्कादायक म्हणजे इथं आलेल्या ग्राहकांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून नंतर त्यांच्याकडून पैसे उकळले गेल्याचेही प्रकार उघड झालेत. पूजा गायकवाड याच कुलस्वामिनी कला केंद्रात नर्तिका होती. तिची सुरुवात याच कुलस्वामिनी कला केंद्रात झाल्याची माहिती समोर आली आहे. कुलस्वामिनी केंद्रात सर्रासपणे ब्लॅकमेलिंग केलं जायचं. याच बाळकडू पूजाला इथं बळ मिळालं. Govind Barge यांनी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथं एका कारमध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. या प्रकरणामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाडला अटक केलेली असून ती सध्या पोलीस कोठडीत आहे. पण आता तिने Govind Barge यांच्यासोबत एक धक्कादायक कबुली दिलेली आहे. Govind Barge यांच्यासोबत आपले संबंध असल्याची पूजा गायकवाड हिनं पोलिसांना कबुली दिली आहे.